नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन, श्रीमत् दासबोध.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास दहावा वैराग्य निरूपण नाम. श्रीराम समर्थ. संसार म्हणिजे महापूर, माझी जळचरे अपार, डंखु धावती विखार काळसर्प, आशा ममता देही बेडी, सुसरी करिताती तडातोडी, नेऊन दुःखांचे सांकडी माझी घालिती. अहंकार नक्रे उडविले, नेऊन पाताळी बुडविले, तेथूनिया सोडविले नवचे प्राणी. काम मगर मिठी सुटेना, तिरस्कार लागला तुटेना, मद मत्सर वोहटेना भुली पडिली. वासना धामिनी पडली गळा, घालून वेटाळे वमी गरळा, जिवा लाळी वेळोवेळा भयानक. माथा प्रपंचाचे ओझे, घेऊन म्हणे माझे माझे, बुडताही न सोडी पुंजे कुळाभिमाने. पडिले भ्रांतीचे अंधारे, नागविले अभिमान चोरे, आले अहंतेचे काविरे भूतबाधा. बहुतेक आवर्ती पडिले प्राणी वाहतची गेले, जेही भगवंतासी बोभाईले भावार्थ बळे. देव आपण घालुनी उडी, तयांसी नेले पैलथडी, येर ते अभाविके बापुडी वाहतची गेली. भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखोन भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षितसे. जयास भगवंत आवडे, तयाचे देवासी साकडे, संसार दुःख सकळ उडे निज दासांचे. जे अंकित ईश्वराचे, तयांस सोहळे निज सुखाचे, धन्य तेची दैवांचे भाविक जन. जैसा भाव जयापाशी, तैसा देव तयासी, जाणे भाव अंतरसाक्षी प्राणिमात्रांचा. जरी भाव असिला माईक, तरी देव होय महाठक, नवल तयांचे कौतुक जैशास तैसा. जैसे जयांचे भजन, तैसेची दे समाधान, भाव होता किंचित न्यून आपणही दुरावे. दर्पणी प्रतिबिंब दिसे, जैस्यास तैसे भासे, तयांचे सूत्र असे आपणाच पाशी.
जैसे आपण करावे तैसेची तेणे व्हावे. जरी डोळे पसरुनी पहावे तरी तेही टवकारे. भ्रुकुटीस घालून मिठी पाहता क्रोधे तेही उठी. आपण हास्य करिता पोटी तेही आनंदे. जैसा भाव प्रतिबिंबला तयाचाची देव झाला. जो जैसे भजे त्याला तैसाची ओळे. भावे परमार्थाचिया वाटा वाहाती भक्तीचिया पेठा. भरला मोक्षाचा चोहाटा सज्जन संगे. भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले. भावार्थ बळे उद्धरिले पूर्वज तेही. आपण स्वये तरले जनासही उपेगा आले. कीर्ती श्रवणे झाले अभक्त भावार्थी. धन्य तयांची जननी जे लागले हरिभजनी. तेहीच एक जन्म जनी सार्थक केला. तयांची वर्णू काय थोरी जयांचा भगवंत कैवारी. कासे लावून उतरी पार दुःखाचा. बहुता जन्माचे शेवटी जेणे चुके अटाटी. तो हा नरदेह भेटी करी भगवंती. म्हणोनी धन्य ते भाविक जन जेही जोडिले हरिनिधान. अनंत जन्मांतरीचे पुण्य फळासी आले. आयुष्य हेही रत्नपेटी माझी भजन रत्ने गोमटी. ईश्वरी अर्पुनिया लुटी आनंदाची करावी. हरिभक्त वैभवे कनिष्ठ परी तो ब्रह्मादिका वरिष्ठ. सदा सर्वदा संतुष्ट नैराश बोधे. धरून ईश्वराची कास केली संसाराची नैराश. तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. जया संसारांचे दुःख विवेके वाटे परमसुख. संसार सुखाचेनि पडत मूर्ख लाधोन पडती. जयांचा ईश्वरी जिव्हाळा ते भोगीती स्वानंद सोहळा. जयांचा जना वेगळा ठेवा आक्षे. ते आक्षे सुखे सुखावले संसार दुःखे विसरले. विषये रंगी ओरंगले श्रीरंग रंगी. तयास फावली नरदेह पेटी केली ईश्वरेसी साटी. एरे अभाविके करंटी नरदेह गेला. आवचटे निधान जोडले ते कवडीच्या बदल नेले. तैसे आयुष्य निघोनी गेले अभाविकांचे. बहुत तपाचा साठा तेणे लाधला परीस गोटा. परी तो ठायीचा करंटा भोगूच नेणे.
तैसा संसारास आला, मायाजाळी गुंडाळला. अंती एकलाची गेला हात झाडुनी. या नरदेहाचेनि संगती, बहुत पावले उत्तम गती. एके बापुडी यातायाती वरपडी झाली. या नरदेहाचेनि लाग वेगे, सार्थक करावे संतसंगे. नीच योनी दुःख मागे बहुत भोगिले. कोण समयो येईल कैसा, याचा न कळे की भरवसा. जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती, तैसे वैभव हे सकळ कोण जाणे कैसी वेळ. पुत्र कळत्रादी सकळ बिघडोन जाती. पाहिली घडी नव्हे आपुली, वयसा तरी निघोन गेली. देह पडताच ठेविली आहे नीच योनी. श्वान शूकरादिक नीच याती, भोगणे घडे विपत्ती. तेथे काही उत्तम गती पाविजेत नाही. मागा गर्भवासी आटाटी, भोगिता जालासी रे हिंपुटी. तेथुनिया थोरा कष्टी सुटलासी दैवे. दुःख भोगिले आपुल्या जीवे, तेथे कैची होती सर्वे. तैसेची पुढे एकले जावे लागेल बापा. कैची माता कैचा पिता, कैची बहीण कैचा भ्राता. कैची सुहृदे कैची वनिता, पुत्र कळत्रादिक. हे तू जाण मावेची, अवघी सोयरी सुखाची. हे तुझ्या सुखदुःखांची सांगती नव्हे ती. कैसा प्रपंच कैसे कुळ, कासया होतेसी व्याकुळ. धन कन लक्ष्मी सकळ जाईजने. कैचे घर कैचा संसार, कासया करीसी जोजार. जन्मवरी वाहोन भार, सेखी सांडून जासी. कैचे तारुण्य कैचे वैभव, कैचे सोहळे हावभाव. हे सकळही जाण माव माईक माया. एच क्षणी मरोन जासी, तरी रघुनाथी अंतरलासी. माझे माझे म्हणतोसी म्हणोनिया, तुवा भोगिल्या पुनरावृत्ती. ऐसी माय बापे किती, स्त्री कन्या पुत्र होती लक्षानलक्ष. कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मास आली.
ते तुवा आपुली मानिली कैसी रे पडथ मूर्खा. तुझे तुज नव्हे शरीर तेथे इतराचा कोण विचार. आता एक भगवंत साचार धरी भावार्थ बळे. एका दुर्भरा कारणे नाना नीचांची सेवा करणे. नाना स्तुती आणि स्तवने मर्यादा धरावी. जो अन्न देतो उदरासी शरीर विकावे लागे त्यासी. मा जेणे घातले जन्मासी त्यासी कैसे विसरावे. अहर्निशी ज्या भगवंता सकळ जीवांची लागली चिंता. मेघ वरुषे जयाची सत्ता सिंधू मर्यादा धरी. भूमी धरिली धराधरे प्रकट होईजे दीनकरे. ऐसी सृष्टी सत्ता मात्रे चालवी जो का. ऐसा कृपाळू देवाधिदेव नेनवे जयांचे लाघव. जो सांभाळी सकळ जीव कृपाळूपणे. ऐसा सर्वात्मा श्रीराम सांडून धरिती विषय काम. ते प्राणी दुरात्मे अधम केले पावती. रामे विन जे जे आस तितुकी जाणावी नैराश. माझे माझे सावकाश सीनची उरे. जयास वाटे सीन व्हावा तेने विषयो चिंतित जावा. विषयो न मिळता जीवा तगबग सुटे. सांडून राम आनंद घन ज्याचे मनी विषय चिंतन. त्यासी कैचे समाधान लोलंगतासी. जयास वाटे सुखची असावे तेने रघुनाथ भजनी लागावे. स्वजन सकळही त्यागावे दुःखमूळ जे. जेथे वासना झोंबोन पडे तेनेची अपाय दुःख जडे. म्हणोनी विषय वासना मोडे तोएक सुखी. विषयजनित जे जे सुख तेथेची होते परमदुःख. पूर्वी गोड अंती शोक नेमस्त आहे. गळ गिळिता सुख वाटे ओढून घेता घसा फाटे. का ते बापुडे मृग आपटे चारा घेऊन पळता. तैसी विषये सुखाची गोडी गोड वाटे परी ते कुडी. म्हणोनिया आवडी रघुनाथी धरावी. ऐकोनी बोले भाविक कैसेनी घडे जी सार्थक.
सांगा स्वामी यमलोक चुके जेणे. देवासी वास्तव्य कोठे तो मज कैसेनि भेटे. दुःख मूळ संसार तुटे कोणे परी स्वामी. धडपुढी भगवत्प्राप्ती होऊन चुके अधोगती. ऐसा उपाय कृपामूर्ती मज दीनास करावा. वक्ता म्हणे हो एकभावे भगवत भजन करावे. तेणे होईल स्वभावे समाधान. कैसे करावे भगवत भजन कोठे ठेवावे हे मन. भगवत भजनांचे लक्षण मज निरोपावे. ऐसा म्लान वदने बोले धरिले सदृढ पाऊले. कंठ सद्दित गळाले अश्रुपात दुःखे. देखोन शिष्याची अनन्यता भावे ओळला सद्गुरुदाता. स्वानंद तुंबळेला आता पुढिले समासी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे वैराग्यनिरूपणनाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.